नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी, पौष्टिक आणि प्रोटीनने भरपूर भरलेली नाचणी सत्व वडी. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने एकदम घट्ट आणि मऊ आपण ही वडी तयार करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. इथे आपण एका बाउलमध्ये रात्रभर भिजत ठेवलेली नाचणी घेतली आहे. ही बघा, गावठी नाचणी आहे आणि ही रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायची. साधारण सहा ते आठ तास नाचणी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता ही भिजवलेली नाचणी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. आपण इथे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये नाचणी आता काढून घेऊया. इथे आपण साधारण एक वाटी नाचणी भिजत घातली होती. आता भिजवलेली नाचणी बारीक करताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. इथे एकदम बारीक आपण स्मूथ पेस्ट तयार केलेली आहे. ही बघा, एकदम नाचणी बारीक झालेली आहे, जेणेकरून त्यातलं जे सत्व आहे ते इझिली निघेल. आता आपण हे गाळण्यासाठी एक भांडं घेऊया. त्यावरती आता आपण एक गाळण ठेवायची. आता हे वाटलेलं जे मिश्रण आहे हे आपण त्यामध्ये छान गाळून घ्यायचं. आता याचं सत्व आहे हे आपण हाताच्या सहाय्याने काढून घेऊया. हे असं सारखं ढवळत राहिलं की जे पाणी आहे म्हणजे जे सत्व आहे हे आतमध्ये भांड्यामध्ये पडतं. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न आणि फायबर असल्यामुळे आपले मसल्स मजबूत होतात आणि बॉडीला एनर्जी मिळते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून जी पेस्ट लागली आहे ती आपण काढून घेऊया. हे छान हाताने असं पिळायचं म्हणजे जे काही सत्व आहे हे पूर्ण निघतं. वेट लॉस करण्यासाठी सुद्धा हे नाचणीचं जे सत्व आहे हे खाल्लं जातं, कारण त्याने लवकर भूक लागत नाही. इथे आपलं नाचणीचं सत्व काढून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण नारळाचं दूध काढून घेऊया. त्यासाठी मिक्सरमध्ये एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं.
थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये एकदम स्मूथ पेस्ट करायची. आता आपण हे दूध काढून घ्यायचं. पटकन हाताच्या सहाय्याने आपण हे आता पिळून घेऊया. आता यामध्ये आपण एक वाटी इतकं गूळ घालायचं बारीक. आता एक चमचा वेलची पावडर घालायची. आता यामध्ये किंचित मीठ घालायचं. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण लगेच ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे वड्या खाली चिकटणार नाही. हे छान आता आपण स्प्रेड करूया. हे मी आधी का लावते, कारण जेव्हा आपण हे मिश्रण तयार होईल तेव्हा ते पटकन घट्ट होतं, म्हणून ते लगेच ओतण्यासाठी मी आधीच ताटाला तूप लावून घेते. आता हे मिश्रण घट्ट होण्यासाठी आपण गॅसवरती ठेवून देऊया आणि हे मिश्रण करताना गॅस कमी करायचा, नाहीतर मिश्रण खाली लागतं आणि गुठळ्या होतात. आणि हे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हे सारखं ढवळत राहायचं, म्हणजे एकसारखं होतं ते. आता हे मिश्रण हळूहळू घट्ट होतंय.
हे बघा, घट्ट व्हायला आलेलं आहे. हे सारखं ढवळतच राहायचं. हे बघा, वड्या पडतील इतकं हे घट्ट आता छान मिश्रण झालेलं आहे. आता हे पटकन ताटामध्ये ओतून घेऊया. आता हे जे सत्व आहे हे एकसारखं ताटामध्ये समान पसरवून घ्यायचं. त्याने वड्या छान पडतात. हे बघा, हे छान आता सेट केलेलं आहे आपण. आता हे दहा ते पंधरा मिनिटासाठी हे थंड होण्यासाठी ठेवायचं. हे बघा, आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे जे मिश्रण आहे हे हाताला लागत नाही आहे, म्हणजे हे चांगलं सेट झालेलं आहे. आता मी याचे जे एजेस आहे हे पहिले कट करून घेते. आता इथे मी जो चाकू घेतला आहे त्याला तूप लावलं आहे आणि आता या अशा चौकोनी आकाराच्या वड्या आपण पाडून घ्यायच्या. हलक्या हाताने पाडायच्या, वड्या छान पडतात. इथे आपल्या नाचणी सत्वाच्या वड्या ह्या पाडून झालेल्या आहेत, बघू शकता. अजिबात ताटाला चिकटल्या नाही आहेत आणि वडीसुद्धा छान येते आपली. थांबा दाखवते. ही बघा, छान सेट झालेली आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे. छान आहे एकदम, सरफेससुद्धा एकदम स्मूथ आहे याचा. एकदम सोप्या पद्धतीने पौष्टिक आणि मऊ नाचणी सत्व वडी आपली तयार झालेली आहे. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा हेल्दी स्नॅक म्हणून हे एकदम परफेक्ट आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटू अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.